शिवसेना शहर शाखा व वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात 23 ते 25 फेब्रुवारी या कालावधीमध्ये बदलापूर महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक वामन म्हात्रे यांनी दिलेली आहे. 3 दिवस होणाऱ्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून लावणी तडका, एंटरटेनमेंट तडका, बॉलिवूड नाईट आदी कार्यक्रमातून कला, संगीत, नृत्य आदी विविध कार्यक्रमाची लयलूट उपस्थितांना घेता येणार असून राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना बदलापूर समाजभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन निमंत्रक वरुण म्हात्रे यांनी केलेले आहे.
गेली 2012पासून या शहरामध्ये बदलापूर महोत्सवाचं आयोजन शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून करण्यात येते आणि गेले कोरोनाचा 3 वर्षाचा कालावधी सोडला तर पुन्हा त्याची सुरुवात या वर्षापासून झालेली आहे. कारण की हा रमेशवाडी इकडचा आमचा जो वेस्टचा पश्चिमेचा विभाग होता ते सर्व बदलापूर महोत्सवाची आतुरतेने तरुण मंडळी असो, वयोवृद्ध असो, या इव्हेंटची वाट बघत असत आणि त्यांनी प्रत्येकाने सांगितलं का यावर्षी हा बदलापूर महोत्सव माघी गणपती गेल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा महोत्सवाला आमची प्रत्येक वर्षाप्रमाणे सुरुवात होते आणि 23 तारखेपासून या महोत्सवाला ची सुरुवात होणार आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व जनतेला ना आजूबाजूचे जे खेडेगाव असतील, वांगणी असेल, अंबरनाथ असेल, इथल्या सर्व रसिकांना मी आव्हान करेन की आपण या बदलापूर महोत्सवाला भेट द्या. कारण की शिवसेनाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम या शहरामध्ये घेत असतो, कारण बदलापूर शहराचा सांस्कृतिकपणा टिकवण्याचं काम करत असतो. या महोत्सवासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 25 तारखेला येणार आहेत आणि या विभागाचे आमदार किसनजी कथोरे, बाळाजी किणेकर, ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे हे 23 तारखेला या ठिकाणी येणार आहेत. असे विविध मान्यवर या महोत्सवाला भेट देऊन आमच्या या बदलापूरवासियांच्या कलागुणांना वाव देणारं व्यासपीठ आहे. पहिल्या दिवशी 23 तारखेला लावणी तडका हिंदवी
हे घे जरा तोंडावर जातात.
पाटील, मुकेश जाधव, अनिकेत देसाई आणि मेघा महेंद्रेकर हे कलाकार त्या दिवशी येणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी एंटरटेनमेंट तडका याला असं आम्ही टायटल दिलेलं आहे. या आपल्या देशातली जी सुप्रसिद्ध नृत्यिका आहे ती सपना चौधरी आपल्याला त्या दिवशी या ठिकाणी येणार आहे. तिच्याबरोबर रोहित राऊत, श्वेता दांडेकर आणि VIP कॉमेडीसाठी ते लोक या ठिकाणी येणार आहेत. आणि जो तिसऱ्या दिवशी जो टोनी कक्कर हा बॉलिवूडचा स्टार आपल्याला 23 तारखेला बॉलिवूड नाईटसाठी येणार आहेत. गौरी नागोरी ही राजस्थानी स्टार आहे, तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला 90 मिनिटाचं परफॉर्मन्स करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आणि सायली कांबळे असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. शिवसेना सर्व समाजांना एकत्र करून हा महोत्सव आयोजित करते आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही बदलापूर शहरामध्ये जितक्या जाती धर्माचे लोकं असतात त्या सर्व जाती धर्म लोकांचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचा या व्यासपीठावर आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांना गौरवला जातो. तसंच बदलापूर शहरामध्ये चांगले खेळाडू, चांगले कलाकार, चांगले डॉक्टर्स असे विविध क्षेत्रात काम करणारे, बांधकाम क्षेत्रात काम करणारे असो, आर्किटेक्ट क्षेत्रात काम करणारे असो, अशा विविध ज्यांच्यामध्ये कलागुण आहेत अशा सर्वांचा सत्कार आणि त्यांना मानसन्मान देऊन त्यांना पुरस्कार देऊन आम्ही या बदलापूर महोत्सवामध्ये सन्मानित करणार आहोत.
आपला आवडता बदलापूर महोत्सव 2024 घराघरात पोहोचण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, आपला भारत न्यूज, बदलापूर.